Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India, S R P अशा सर्व महायुती आणि मित्र पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी महायुतीचा आभार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्याकरता आवर्जून उपस्थित असलेले आपल्या मावळ लोकसभेचे, थांब आता, ऐ मावळ लोकसभेचे संसदरत्न खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर. कार्यक्रमाची वेळ साडेदहाची होती, आता दीड वाजत आलाय. सगळेजण मोबाईलवरती पाहतात आणि मग आता शेवटची दोन भाषणं राहिले की चला. हल्ली वेळही माणूस मोजून मापून द्यायला लागलेला आहे आणि म्हणून दहा साडेदहा वाजता जर पाहिलं तर पन्नास टक्के माणसं नाही असं सांगितलं. अकरा वाजता तेच, बारा वाजता मी आल्यावरती सत्तर टक्के होतं आणि आता बसून काही माणसं आता बाहेर थांबलीत आणि मला माहिती आहे दीड वाजल्यानंतरनं प्रत्येकजण खालून टाळ्या वाजून आणि बस करा म्हणतील. मी खरं तर मनापासून आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं महायुतीतील सर्व माझ्या प्रमुख नेत्यांचं, मावळच्या माझ्या मायबाप जनतेचं, माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून कृतज्ञपूर्वक आभार मानतो की ज्यांनी मला पुन्हा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली आणि त्या निमित्तानं आज आपला हा मेळावा देखील संपन्न होतोय. मगाशी मी आवर्जून रमेश भाऊंचं भाषण ऐकलं, आवर्जून वाघमारे साहेबांचं भाषण ऐकत होतो, संतोष भाऊ दाभाडेंचं ऐकलं, भास्कर आप्पा तुम्ही देखील काय म्हणाला ते मी जाणून घेतलं आणि गणेश भाऊंनी जे काय सांगितलं ते सुद्धा कळालं. आता आदरणीय गणेश आप्पा आहेत, सुरेश भाऊ आहेत, नाना आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी आहेत, विठ्ठल अण्णा आहे, पण वेळेअभावी प्रमुखच मंडळी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आणि त्यातूनच मी सुद्धा काय केलं पाहिजे याचा समाचार तुम्ही तुमच्या भाषणातून मला दिला, तुम्ही संदेश दिला, सूचना दिली, धमकी वजा आदेश दिला आणि त्यामुळं मला देखील आता युतीचा धर्म पाळायला पाहिजे आणि माझी जबाबदारी काय आहे हे देखील मला चांगल्या पद्धतीनं समजलं पाहिजे. आदरणीय आप्पा, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेची निवडणूक अवघे तीन महिने पार पडली आणि जी निवडणूक लोकसभेची पार पडली त्यावेळेला आपण सगळेजण महायुती म्हणून एकत्रितपणानं या तालुक्यामध्ये काम करायला सुरुवात केली. महायुतीचा धर्म पाळून आपण सर्वांनी श्रीरंग आप्पांच्या मागे उभं राहायचं असा निश्चय केला आणि मावळ तालुक्यामध्ये काहींना असं वाटत होतं की समोरच्या महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे राहतील, तीस हजार चाळीस हजार मतानं किमान पुढे राहून महायुतीचा उमेदवार मावळ तालुक्यामध्ये पिछाडीवरती राहील. तशी परिस्थिती न राहता मावळ तालुक्यातून देखील आपल्याला आघाडी मिळाली, परंतु जी आघाडी मिळाली ती आपल्या सर्वांच्या दृष्टीनं समाधानकारक नव्हती. त्यामध्ये काही चुका आमच्या देखील होत्या, हे देखील आम्ही मान्य केलं पाहिजे की आम्हीच जो काय विसंगतपणा ठेवला आणि नंतरच्या काळामध्ये एकत्रितपणानं येऊन मावळच्या जनतेला आव्हान करत होतो ते देखील त्यांनी स्वीकारायला कुठंतरी कमीपणा दाखवला. आणि त्याच युतीतील जे काय मतभेद किंवा जे काही आपल्यातली संभ्रमावस्था होती त्याचा फायदा घेऊन विधानसभेच्या निवडणुकीत काही आमच्यातल्या मंडळींनी देखील त्याचं अनुकरण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. आमच्यातले मंडळी बाजूला जात होते ते आमच्या लक्षात येत होतं, म्हणून आम्ही देखील गणेश भाऊ, गणेश आप्पा निवड आणि विठ्ठलांना सगळ्या मंडळींनी एकत्रितपणाने बसून निर्णय केला की ज्याला जायचं त्यानं जाऊ द्या, परंतु अजितदादांच्या मागं आपण खंबीरपणानं उभं राहायचं. कारण मागच्या पाच वर्षामध्ये ज्या दादांनी महायुतीनं या तालुक्यात जवळपास साडेतीन ते चार हजार कोटी रुपयाचा निधी दिला त्या नेत्यांची आपण साथ सोडायची नाही. जर आपण साथ सोडण्याचा कोणी प्रयत्न केला तर मावळची जनता लोकसभेला जे केलं ते विधानसभेला करतील असं कुणी गृहीत धरू नका. कारण विधानसभेची निवडणूक होताना विकासाला मत द्यायचं हे मावळच्या जनतेने देखील ठरवलेलं होतं. मग आम्ही सगळेजण ठाम होतो उमेदवार कोण होणार, कुणाला उमेदवारी मिळणार, जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत सांगू शकत नाही. ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी म्हणून भारतीय जनता पक्षातले काही नेते मंडळी प्रयत्न करत होते, काही इतर पक्षातले देखील मंडळी प्रयत्न करत होते, परंतु महायुतीचा धर्म पाळून राज्यामध्ये सर्वांनी एकत्रितपणाने काम करायचं, मग मावळ तालुक्यात देखील आपण सगळ्यांनी एकत्रितच यायचं हा निर्णय झाला. परंतु काही मंडळींनी जाणीवपूर्वक, जसं आप्पा आपण मगाशी बोललात की व्यक्तिवाद नको, विचारांचा वाद असला पाहिजे, तो व्यक्तिवाद सुरू झाला आणि विचार बाजूला ठेवले गेले आणि त्या व्यक्तिवादामध्ये तुमच्यासारख्या निष्ठावंतांना देखील अनेक अडचणी सहन कराव्या लागल्या, आमच्यातल्या देखील सहकाऱ्यांना अडचणी सहन कराव्या लागल्या. निवडणुका होत असतात, विचाराच्या होतात, विकासाच्या होत असतात, परंतु मागच्या म्हणजे दोन महिन्यापूर्वी विधानसभेची जी निवडणूक झाली ती निवडणूक विचाराची नव्हती, ही व्यक्तिगत वादातली निवडणूक होती. हे स्वतः ज्या वेळेला फडणवीस साहेबांनी उल्लेख केला त्यानंतर अनेक जण आपल्या सोबत आले आणि महायुतीचा धर्म पाळून कामाला सुरुवात केली. आणि निवडणूक ही होत असताना ज्या पद्धतीनं माझ्या सर्वसामान्य मावळच्या जनतेला त्रास झाला, माझ्या तर कुटुंबापर्यंत आले, जी रक्तामासाची माणसं नाहीत, ज्यांनी माझ्यासाठी रस्त्यावरती उतरले असे वडीलधारे असतील, जीवाभार प्रेम करणारे सहकारी असतील, युतीतले कार्यकर्ते पदाधिकारी असतील, त्यांच्या कुटुंबावरती आले, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, ही खंत आहे. ठीक आहे, निवडणूक आपण लढूया, परंतु लढताना आपण कशा पद्धतीने लढलं पाहिजे. आपल्याला देखील मावळ तालुक्याने नेतृत्व करण्याची, काम करण्याची संधी दिली आणि तीच माणसं जर कुठेतरी व्यक्तिगत वाद किंवा व्यक्तिगत द्वेषापोटी कुणाला वेठी धरून राजकारण करत असतील तर हे मावळच्या संस्कृतीला शोभणारं नाही. हे मला देखील आजच्या मेळाव्यातून आपल्या सर्वांना सांगायचे आणि इतरांना देखील सांगायचे. ठीक आहे, झालं ते झालं, झालं गेलं गंगेला मिळालं, सोडून देतो. आपण सगळे सोडून आज एकत्र आलो का तर उद्या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा देखील आहेत, मावळचा लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील आहे, आर पी I आहे, मित्रपक्ष आहे, सगळेजण आपण एकत्रित एका विचारानं काम केलं पाहिजे आणि विकासाचं राजकारण केलं पाहिजे. आणि जर तुम्हा आम्हा सर्वांची भावना असेल तर आपण मी आज व्यासपीठावरून तुम्हा सर्वांना शब्द देतो, मी कुठल्याही सूडबुद्धीचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आणि करणार देखील नाही. पण याचा अर्थ सुनील शेळके घाबरला असा कुणी घेऊ नका.
कारण ज्या वेळेला मी बाळाभाऊ भेगडेंना देवेंद्रजी फडणवीस साहेबांसमोर सांगत होतो की बाळाभाऊ तुम्ही असलं राजकारण करू नका, तुम्हाला देखील फ्युचर आहे, तुम्ही देखील उद्याच्या काळामध्ये विधान परिषदेवरती तुम्ही जाताय, तुम्हाला संधी मिळतीये, तुम्ही ज्या पद्धतीने राजकारण करताय ते योग्य वाटत नाहीये. मला समोर सांगितलं नाही नाही तसं काय होणार नाही, आपण बसू आणि आपण सगळेजण एकत्रित पुढे जाऊ. हे ज्या वेळेला मला फडणवीस साहेबांसमोर सांगत होते त्यावेळेला मी समाधान व्यक्त करत होतो की चला झालं गेलं, आता एकत्रितपणानं पुढे जाऊ. परंतु तिथून बाहेर आल्यावरती जे काय वक्तव्य केले, सुनील शेळके तुला बी कळालं असन काय चीज आहे, जा राजीनामा दे, माघारी घे. अरे हे वक्तव्य तुमच्यासारख्या कोण शोभत नाही. हे मी प्रचाराच्या वेळेला पाहत नव्हतो, मी नंतर पाहिल्यावरती म्हणलं बरेच माझे गुणगान गायलेत मामांनी माझ्या. ही आपली संस्कृती नव्हती. हे असे विचार घेऊन आपण राजकारण करू शकत नाही. आणि मी दुसऱ्या बाजूला बापू साहेबांना सुद्धा सांगत होतो की तुमचा बळी द्यायचं काम सुरू आहे, तुम्हाला मी मोठ्या भावाप्रमाणे सांभाळलं किंवा तुमचा शब्द कधी मागच्या पाच वर्षात पडून दिला नाही, तुम्ही त्यांच्या नादाला लागू नका. माझा विश्वास आहे ना, माझ्या सोबत राहा, मी कुठं ना कुठं एक दिवस तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. पण ऐकलं नाही. मी ज्यांना ज्यांना भेटन आणि विनंत्या करत होतो त्यांना असं वाटत होतं की हा घाबरला आहे, याला पराभव दिसायला लागलाय. मी पराभव होत नव्हतो हे मला माहीत होतं, कारण मी विकास कामांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावरती उभा होतो, मी त्यांच्या जीवावर उभा होतो. म्हणून विकास कामांच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण लढत होतो त्यावेळेला मला हे दिसत होतं की आपण विचाराच्या लढाईनं पुढे चाललोय, परंतु समोरची जी आता मंडळी लढायला आपल्या समोर उभी राहिलीत ही विचार घेऊन नाही तर व्यक्ती द्वेष घेऊन उभी राहिलीत. त्यामुळे आपण चार वेळाच्या पाया पडलं पाहिजे, विनवण्या केल्या पाहिजे म्हणून विनवण्या करत होतो. आणि शेवटी जे व्हायला नको ते होत होतं, सर्वसामान्यांना देखील त्रास होत होता. झालं ते झालं, ते सोडून दिलं. मी एवढंच सांगतो, उद्याच्या काळामध्ये मावळ तालुक्यात पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल किंवा सहकार क्षेत्रातल्या कुठल्याही निवडणुका असेल, माझ्या महायुतीतल्या सर्व नेत्यांना कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सगळ्या निवडणुकीला आपण सामोरे जायचं.
एका विचारानं, एका दिलानं ह्या निवडणुकीला आपण सामोरे जाऊया. सुनील शेळकेच्या डोक्यात कुठली हवा जात नाही आप्पा. आता आमदार झाला आणि एक लाख दहा हजार मताचं मताधिक्य मिळालं म्हणजे कुणीच आता समोर नाही अशी माझी भावना नाही. मी मला जे एक लाख नव्वद हजार मतदान मिळालं त्यात अजून वीस हजार मतदान मला मिळायला पाहिजे होते, ते का मिळालं नाही याचं सुद्धा मी आत्मपरीक्षण केलं की ज्या समोरच्या उमेदवाराला साठ हजारच मतं मिळायला पाहिजे होती, परंतु ऐंशी हजार मतं मिळाली. त्यात वीस हजार मतं मिळत असताना त्यात माझ्या देखील काही चुका होत्या की जे गावामध्ये माझी टुमकी लावून फिरत होते त्यांनी जर गावातल्या कार्यकर्त्यांना विचारात नसन घेतलं, विश्वासात नसन घेतलं तर त्या कार्यकर्त्यामुळे देखील मला काही अडचणी झाल्या. मी काही वेळेला एकच बाजू ऐकून घेतली, दुसरी बाजू ऐकली नाही, किंवा न्याय देताना काही वेळेला माझ्याकडनं देखील काही चुका झाल्या असतील ते त्याच्यामुळे देखील मला तोटा झाला. समोरच्या मंडळींनी सोशल मीडिया आणि दादागिरी केली, त्यातून काही आपल्याला तोटा झाला. परंतु जास्तीचा वीस हजार मतदान मला कमी मिळत असताना ह्याच्यात देखील मी काही चुका दुरुस्त केल्या पाहिजे. त्यातली सगळ्यात पहिली चूक ही माझ्या गावातला गावाध्यक्ष असेल, माझा महायुतीतला प्रमुख कार्यकर्ता असेल, त्याला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, ही माझी पहिली चूक मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन कुठलंही काम करत असताना मला तुम्हाला एवढं सांगायचं प्रमुख माझ्या सहकाऱ्यांनो की माझ्यावरती देखील खूप मोठी जबाबदारी आहे, खूप अपेक्षा या मावळच्या सर्वसामान्य जनतेकडनं आहेत. पाच वर्षात जी काय आपण कामं उभी केली त्यातलं हॉस्पिटल असेल, प्रमुख रस्ते असतील, नगरपंचायत किंवा आपली महसूल इमारत असेल, अनेक वेगवेगळ्या पुलांची कामं असतील, ग्लास स्कायवॉकसारखा प्रकल्प असेल, आई एकविरा देवीस्थानच्या ठिकाणचं रोपवेचं काम असेल, ही कामं पूर्णत्वास जात आहेत, परंतु ती प्रत्यक्षात पूर्ण होऊन ती देखील लोकार्पण झाला पाहिजे, ती सर्वसामान्य माणसांच्या कामाकरता उपयोगाला आली पाहिजे, स्थानिकांच्या रोजगाराच्या निर्मितीकरता त्याचा उपयोग झाला पाहिजे. याकरता मला आता पुढचे पाच वर्ष पळायचे. याही पलीकडे जाऊन मावळ तालुक्यात आपल्याला क्रीडा संकुल आणायचे. आदरणीय आप्पांनी मला सांगितलं की सुनील, आपल्याला सोमाटण्याचा टोल नाका बंद करायचा आहे. त्याकरता मी शिंदे साहेबांकडे देखील मागणी करतोय की जसं इतर टोल नाके तुम्ही बंद करताना शासन आपल्याकडे जो काही तूट आहे किंवा महसुलीतून जो काय आपल्याला नफा होतो त्यातून खर्ची हा आपल्याला त्या I R बीच्या कंपनीला द्यावा लागेल किंवा त्या टोलचे पैसे हे सरकारला ठेकेदाराला द्यावे लागतील आणि त्याकरता देखील मी पाठपुरावा करतोय. चांगले चांगले प्रकल्प केंद्राच्या माध्यमातून आप्पा देखील मावळ तालुक्यात आणण्याचा प्रयत्न करतायत. आज आपला मुंबई पुणा हायवेचा विषय देखील आहे की आपल्याला फ्लायओव्हर झाले पाहिजे, पूल किंवा रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे, तो विषय आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येते, त्या इंडस्ट्रीला अधिकच या ठिकाणी जागेची उपलब्धता झाली पाहिजे, स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, ही देखील तुम्हा आम्हा सर्वांची भावना आहे. आणि त्याकरता मला आणि आप्पांना दोघांना देखील पळावं लागणार आहे, आम्हाला फॉलोअप घ्यावा लागणार आहे, पाठपुरावा करावा लागणार आहे.
माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आम्ही कामाकरता निवडून आलोय, आम्हाला कामाकरता तुम्ही निवडून दिले, आम्हाला कामांना बोलवा, हात जोडून विनंती करतो, कार्यक्रमांना बोलू नका. मी दोन महिने झाले रोज कार्यक्रमांनाच पळतोय. मार्चमध्ये पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र शासनाचं, महाराष्ट्र सरकारचं बजेट सादर होताना मावळ तालुक्याला काय मिळेल हा मी विचार करतोय. तसा मागच्या आठ दिवसापूर्वी केंद्राचं बजेट ज्यावेळेला जाहीर झालं त्यावेळेला आप्पांनी मा मावळ तालुक्याला किंवा मावळ मतदारसंघामध्ये संपूर्ण काय मिळेल त्यांचा प्रयत्न केला. आम्हा दोघांनाही केंद्राच्या आणि महाराष्ट्र सरकारची जोड घेऊन काम करावं लागणार आहे. मग काम करताना महायुतीचं सरकार हे जर काठावरचं असतं तर मग म्हणाला असतो मला शंभर कोटीचं पत्र दिले, मला तेवढे पाहिजेलेच. पण महायुतीचं सरकार दोनशे सदोतीस आमदारांनी आलंय, त्यामुळे सुनील शेळकेच्या अगोदर दोनशे छत्तीस आमदार सुद्धा पुढं आहेत. हा मला विचार करून त्यांच्या पुढं कसं जाता येईल, अधिकचा निधी, अधिकची कामं कशी आणता येईल, हा माझा विचार असणार आहे. काम केलं पाहिजे, शासकीय योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, अनेकांना लाभ मिळाला पाहिजे. मागं आपण सांगत होतो की आम्ही मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना जाहीर झाली, उप उपमुख्यमंत्री अजितदादा फडणवीस साहेब होते, आता मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेब असताना सुद्धा ती योजना बंद करणार नाही सांगितलं आणि त्या योजनेचे देखील हप्ते आपल्या खात्यावरती जमा होत आहेत. पुढचे पाच वर्ष ही योजना सातत्याने सुरू राहिली पाहिजे. पाच लाख रुपयापर्यंत विमा आरोग्याकरता केंद्र सरकारने जाहीर केला, त्याचा देखील लाभ माझ्या सर्वसामान्य माणसांना मिळाला पाहिजे. आज मावळ तालुक्यातली माणसं मागं का पडतात, का जमिनी विकतात, कशामुळे आज माझा स्थानिक भूमिपुत्र कंपन्यांच्या दारोदार फिरतो? तर याचं देखील आम्ही आत्मपरीक्षण केलं तर आमच्या हेही लक्षात येते की जोपर्यंत आम्ही आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना पुढे घेऊन उद्योग व्यवसायाला आणत नाही, स्थानिक भूमिपुत्रांना वेगवेगळ्या योजना त्यांच्या दारापर्यंत पोहोचवत नाही, तोपर्यंत ही माणसं देखील आमची सक्षम होणार नाही. मग आपल्याला योजना आणायच्यात, आपल्याला मोठमोठे प्रकल्प आणायचे, आपल्याला चांगल्या पद्धतीनं कामं या तालुक्यात विकसित करायची आहेत, एवढीच मला तुम्हाला विनंती करायची आहे. आणि उद्याच्या काळामध्ये महायुतीचा धर्म पाळून ज्या वेळेला आम्ही सर्वजण एकत्रितपणानं जो काही निर्णय घेऊ तो निर्णय सुनील शेळकेच्या कुटुंबाकरता, सुनील शेळकेच्या नात्यागोत्यातला किंवा जवळचा कार्यकर्ता म्हणून घेणार नाही. जो तुम्ही मला निर्णय द्याल तो निर्णय मी अधीन राहून, जो निर्णय तुम्ही घ्याल तो स्वीकारून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना जे काय बळ लागेल, वाघमारे साहेब जे काही बळ लागेल रमेश भाऊ, जी काय ताकद लागेल थोडी मी आपणकडनं पण घेईल, ती देण्याचं काम नक्कीच माझ्यासारखा कार्यकर्ता करील, हाच तुम्हा सर्वांना विश्वास देतो. आणि उद्याच्या काळामध्ये या तालुक्याला सर्वांगीण विकास करत असताना सर्व अठरा पगड जातीला बाला बरुतेदारांना बरोबर घेऊन जाण्याचा हा देखील माझा प्रयत्न आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन या तालुक्याला सर्वांगीण विकासाकडे नेणं हेच माझं उद्दिष्ट आहे, एवढं त्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.